नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतोय. काय बघायला मिळतंय बघा मार्केटमध्ये. म्हटलं होतं ना, हे बघा कालच मी टाईप केलं होतं काय, trade on smaller time frame. जर मार्केट ह्या रेंजमध्ये राहिलं तर मार्केट रेंजमध्ये राहिलेलं आहे जवळपास काय मार्केट इथे काय झालेलं आहे, हॉल्ट झालेलं आहे, हे लक्षात असू द्या. काय झालेलं आहे, मार्केट हॉल्ट झालेलं आहे. आता आपल्याला काय एक्सपेक्ट आहे, एक तर मार्केट लेवल तोडून वरच्या दिशेने हे एक्सपेक्ट आहे, किंवा एकतर मार्केट खालच्या दिशेने लेवल ब्रेकडाऊन करून मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू हे एक्सपेक्ट आहे. सो आता जवळपास डिसिजन मेकिंग मार्केटला आहे, कारण आपण म्हणू शकतो तळकाटाला आहे, जवळपास बॉटम मध्ये मार्केट आहे, लक्षात असू द्या. कारण एवढ्या सेलिंग नंतर ह्या रेंजच्या आसपास ही जी एक मोठी सपोर्ट आहे, या रेंजच्या आसपास इथे आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळतं. त्याचबरोबर काय इथे एक छोटासा बॉटम बनवताना आपल्याला मार्केट मिळते एक या रेंजच्या आसपास. आता इथे बॉटम बनवून जर वरच्या दिशेने गेलं टिकलं तर चांगली बाईंग आपल्याला बघायला मिळू शकते. आणि बाईंग कोणती, मी हीच लेवल म्हटली होती, 22,550 वरती टिकलं तर बाईंग तुम्हाला चांगली मोमेंटम बघायला मिळू शकते वरच्या दिशेने, हे लक्षात असू द्या. सो उद्यासाठी ते आपण एक धरू शकतो का, डेफिनेटली येस धरू शकतो. त्याचबरोबर जी आपली ट्रेंड लाईन जी आहे, काय केलं बघा मार्केटने ओपन झाल्यानंतर ह्याच ट्रेंड लाईनचा आधार घेऊन मार्केटमध्ये ट्रेड होत आहे, लक्षात घ्या. ही ट्रेंड लाईन ब्रेकआउट करणं गरजेचं आहे जवळपास. जर ही ब्रेकआउट झाली टिकून जर वर जात असेल तर बाईंग रेंज आपली हीच असणार आहे 22,550 वरती. याच्यावरती होल्ड केलं तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. चांगले दोन टार्गेट बॅक टू बॅक बघायला आपल्याला आरामात मिळू शकतात. परंतु जर इथून खाली आलं तर लक्षात घ्या, लगेच सेल करू नका, कारण ही जी एक रेंज आहे ना खालची, हा एक मोठा सपोर्ट आहे, हे लक्षात असू द्या. काय आहे, मोठा सपोर्ट आहे. सो हा सपोर्ट ब्रेक करणं गरजेचं आहे. जर हा ब्रेक झाला आपण कधी म्हणू शकतो जेव्हा कुठेतरी एक चांगली पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह कॅन्डल बनवू देत, इथे चांगली टिकू देत, त्या कॅन्डलचा लोक पुढचे कॅन्डल तोडे, मग हे दोन टार्गेट्स तुम्ही बॅक टू बॅक घेऊ शकता. 22,300, 22,250 किंवा 22,200 हे बॅक टू बॅक टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतात खालच्या दिशेने. मार्केट उद्या गॅप अप झाला आजच्या सारखं तर पहिलं बघा इथे होल्ड करते. बघा ही जी पहिली कॅन्डल, ही पहिली कॅन्डल आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करते, मार्केट या रेंजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करते, हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करते. ही कॅन्डल कोणती कॅन्डल बघा आता व्यवस्थित जरा आपण जस्ट अ सेकंड. आता ही बघा कोणती कॅन्डल आहे बघा, ही आज सकाळचीच बनलेली आहे कॅन्डल, ठीक आहे. ही कॅन्डल काय सांगण्याचा प्रयत्न करते ही कॅन्डल, की मार्केट जे आहे हे काय सकाळी जवळपास 15 मिनिटं ह्या रेंजच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करत होता. तसं होल्ड झालं पण होतं, त्याच्यानंतर ओपन झालं आणि नंतर काय ही जी ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनचा आणि त्याचबरोबर आपला 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा याचा रिजेक्शन घेऊन मार्केट खाली आलं आणि त्याचा रिजेक्शन घेऊनच ट्रेड होते. सो 50 मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती सुद्धा मार्केट टिकलेलं नाहीये. जर टिकून जात असेल तर बिंदास तुम्ही वरच्या बाईंगचा विचार डेफिनेटली करू शकता. गॅप अप झाला तरी विषय तोच आहे, 22,500च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, थोडक्यात या लाल लाईनच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. सिम्पल निफ्टीचा अनालिसिस समजलंय का सांगा? समजलं असेल तर थेट उडी मारूया आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा जर विचार केला तर इथे सुद्धा सेम ट्रेड सेटअप आपल्याला बघायला मिळाला, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थोडक्यात त्या जवळपास म्हटलं होतं 39,130च्या वरती होल्ड केलं तर बाय करू शकता. केला असतात बाय तर डेफिनेटली एक जवळपास 60-70 पॉईंट जरी टार्गेट वरच्या बघायला मिळालं इथपर्यंत. सो तुम्ही आता म्हणाल सर आपण काय चेंज करणार आहोत का? उत्तर आहे हो, थोडीफार ट्रेंड लाईन जी आहे ही आपण चेंज करायची अशी, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर हा होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता ही जी बाईंगची झोन आहे आपण काढून टाकूया. सो आता रेंजेस कोणते असतील लक्षात घ्या. सर्वात महत्वाचा विषय म्हणजे काय झालंय, या लोच्या वरती हा एक लो बनतोय, म्हणजे जवळपास काय या लोच्या वरती हा एक लो बनतोय आणि हा लो कसा बनलाय, HL बनलाय, फक्त लो नाही. आणि HL म्हणजे काय माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. HL काय म्हणू शकतो, लोच्या वरती लो बनतोय, हायर लो, काय म्हणतो हायर लो, म्हणजे जवळपास काय बायर्स पुश करण्याचा प्रयत्न करतात. जर हा हायर लो बनत असेल तर डेफिनेटली मार्केट ह्या रेंजमध्ये कुठे ओपन होऊन परत वरच्या जाण्याचा प्रयत्न करेल bank Nifty. So bank Nifty बाईंगची range आहे 39,000, आपण म्हणू शकतो 130च्या वरती टिकलं तर बँक निफ्टी बाय करू शकतो. हे दोन टार्गेट बॅक टू बॅक तुम्ही घेण्याचा प्रयत्न करू शकता वरच्या दिशेने. ठीक आहे, त्याचबरोबर ही ट्रेंड लाईन जी आहे ही ब्रेकआउट करणं गरजेचं आहे, सर्वात महत्वाचं. आणि त्याचबरोबर 50 मुव्हिंग ॲव्हरेज आज सकाळी प्रयत्न केला होता निफ्टी बँकने याच्यावरती होल्ड करण्याचा, पण डेफिनेटली अयशस्वी राहिलेलं या रेंजमध्ये होल्ड करण्यामध्ये. त्याच्यानंतर मार्केट खाली आणि आता करंटमध्ये सुद्धा 50 मुव्हिंग ॲव्हरेजचा काय रिजेक्शन घेताना बघायला मिळते कोण, बँक निफ्टी. सो आता काय करू शकतो, थोडाफार वेट करणं गरजेचं आहे. 39,130च्या वरती आपण होल्ड करणार किंवा डेफिनेटली थोडाफार तुम्ही आपण म्हणू शकतो काय थोडाफार आपण एक जवळपास सेफ झोन मध्ये ट्रेड घ्यायचा असेल तर डेफिनेटली 39,200च्या वरती होल्ड केला तर बिनधास्त बाय करू शकता. गॅप अप झाला तर या रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करू दे, टिकला तर आरामात टार्गेट, थोडक्यात काय चांदीवर मस्त टार्गेट वरचे बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर सेलिंगसाठी खाली आलं तर सेलिंगचा विषय तोच आहे, जोपर्यंत ही लाल लाईन तुटत नाही तोपर्यंत सेल करू नका. आणि जर साईडवेज मध्ये राहिलं मार्केट ह्याच रेंजमध्ये, ही जर रेंज मी साईडवेज म्हटली असली तरी सर्वात महत्वाचा विचार सर्वांनी लक्षात घ्या, ही रेंज खूप मोठी आहे. सो छोट्या टाइम फ्रेम वरती 3, 2 किंवा 4 मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती तुम्ही साईडवेज जवळपास काय स्कॅल्प करू शकता. या रेंजमध्ये तुम्ही एक रेंज बाउंड मार्केटमध्ये ट्रेड घेऊ शकता. कशी स्ट्रॅटेजी वापरू शकता, सेल जवळपास हाय वरच्या ठिकाणी काय करायचं, सेल करायचं आणि खालच्या ठिकाणी काय करायचं, बाय करायचं. बाय लो आणि सेल हाय ही स्ट्रॅटेजी तुम्ही वापरू शकता. आता या स्ट्रॅटेजीबद्दल अधिक खूप सारी माहिती मी डेफिनेटली तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो, पण तुम्ही माझ्यासाठी थोडीफार मेहरबानी करायची, चॅनलला लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. तुम्ही जेवढं सगळं हेल्प कराल, तुम्ही जेवढं जास्त मार्केट मराठीला इथे पुश कराल, आपला कंटेंट आवडत असेल, काय प्रश्न असेल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये विचारा, तिथे सुद्धा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. सांगण्याचा फक्त विचार एवढाच आहे की तुम्हा सर्वांना एक साक्षर करणं माझं काम आहे, पण तुम्ही इथे हेल्प करणं गरजेचं आहे. त्यासाठी जेव्हा तुम्ही हेल्प करणार मार्केट मराठीला, ठीक आहे, मार्केट मराठीला जेव्हा तुम्ही हेल्प करणार, आपल्या चॅनलला हेल्प करणार ग्रो करण्यासाठी, तर अशा खूप साऱ्या स्ट्रॅटेजी तुमच्यासाठी घेऊन येणार. आणि मला थोडी आपण काय म्हणू शकतो पॉवर जी आहे ही तुमच्या सर्वांकडून मिळते. सो या लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की एक विसरू नका. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टी फायनान्शियल सर्व्हिस उद्या फायनान्स सेक्टरचं काय जवळपास काय म्हणू शकतो, उद्या फायनान्स सेक्टरची एक्सपायरी आहे निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसची. सो काय म्हणू शकतो बघा, निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेस कसा ट्रेड होतोय. आता जर टोटल निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचा विचार केला तर एक मोठी रेंज जी आहे ही सपोर्ट आहे करंटची आणि ही रिजेक्शन आहे. परफेक्ट. सो रेंज बाउंड भेटला का लेवल? डेफिनेटली भेटला. निफ्टी फायनान्शियल सर्व्हिस जर डेफिनेटली 21,732च्या खाली होल्ड झालं तर डेफिनेटली तुम्हाला खालच्या दिशेने थोडंफार टार्गेट्स बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, रेंज बाउंड राहिलं, साईडवेज राहिलं, हा जर डेफिनेटली ह्याच रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी होणं एक एक्सपेक्टेड आहे निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसचं, हे लक्षात. जवळपास काय साईडवेज एक्सपायरी, हे लक्षात असू द्या. अर्थात आज साईडवेज झालेला आहे. सो उद्या जर ट्रेंडिंग एक्सपायरी व्हायची असेल वरच्या दिशेने तर 50 मुव्हिंग जो आहे, 50 जो आपला SMA आहे याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. कोणाला? या रेंजच्या वरती निफ्टी फायनान्शियल सर्व्हिसेसला लक्षात असू द्या. होल्ड केलं तर मोमेंटम आपल्याला चांगली बघायला मिळू शकते, अन्यथा ह्या 100-150 पॉईंट मध्ये ह्या रेंजमध्ये रेंज बाउंड एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे, सो जर बाईंग असेल तर थोडाफार आपण ट्रेड कसा घेऊ शकतो. सुरुवातीचा जर विचार केला तर लक्षात घ्या, ट्रेंड आता करंट मध्ये जरी आपण म्हटला तर ट्रेंड कसा आहे बघा, ट्रेंड आपला बिअरिश आहे. ठीक आहे, या रेंजमध्ये होल्ड झाला तर डेफिनेटली आपण बाय करू शकतो. ती रेंज कोणती ती लक्षात असू द्या, ती रेंज म्हणजे ही, याच्यावरती होल्ड झाला तर डेफिनेटली बाय करा. हे छोटंसं टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा, पण होल्ड करू द्या हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर वरची दिशेने मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. आणि डेफिनेटली सेलिंगचा विषय असेल, जर गॅप डाऊन झालं तर लक्षात घ्या, गॅप डाऊन झालं तर 21,791च्या खाली सेल होल्ड टिकलं तर सेल करा, अन्यथा करू नका. सिम्पल आहे अनालिसिस. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील माझ्या मते. आणि हा पूर्ण ब्रीफ अनालिसिस जी आपण केली आहे ती सुद्धा तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. याच्यामध्ये मी अजून खूप काही एक्सप्लेन केलेलं आहे, स्ट्रॅटेजीज ते पण वीकलीसाठी असेल ते सुद्धा तुम्ही जवळपास ट्रॅक करू शकता. उद्यासाठी अनालिसिस समजलं ते सुद्धा सांगू शकता. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.